संत चोखामेळा जलाशयात मृत मासे आढळून आलेत. हजारो माशांच्या मृत्यूचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. परिसरात या मृत माशांमुळे दुर्गंधी पसरलेली आहे. बुलढाण्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील संत चोखामेळा जलाशयात अचानक हजारो माशांचा मृत्यू झाल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. जलाशयात आणि काठावर मृत मासे आहेत. दुर्गंधीही सुटली आहे.
या जलाशयातलं पाणी सर्व तालुक्यातील ग्रामीण भाग आणि शहरांना दिलं जातं. ते इतकं प्रदूषित पाणी जर असेल आणि त्यात जर माशा मरत असतील तर काही काहीतरी पाण्याचं प्रदूषण त्यात वाढलेलं आहे. म्हणून जे पाणी आता गावांना मिळणार आहे ते सुद्धा प्रदूषित पाणी मिळणार आहे. म्हणून विनंती आहे प्रशासनाला की नेमके मासे कशाने मेलेत, पाण्यात प्रदूषण किती वाढलंय हे तात्काळ तपासावं आणि या हे का तपासल्यानंतर जे जे कारण समोर येतील त्या त्या संबंधित लोकांवर त्याची तात्काळ कारवाई झाली पाहिजे.